Majhya Navryachi Bayko ह्या प्रसिद्ध मालिकेला प्रेक्षकांनी चांगलंच डोक्यावर धरून ठेवलं. ही मालिका पुन्हा एकदा प्रेक्षकांना अनुभवता येणार आहे. हो, ही मालिका आता लवकरच झी टीव्हीवर म्हणजेच हिंदीत प्रेक्षकांना पाहायला मिळणार आहे. या मालिकेचं डबिंग करून ही मालिका एक जुलैपासून प्रेक्षकांच्या भेटीस येते. खरं तर ही मालिका तेवीस ऑगस्ट दोन हजार सोळामध्ये पहिल्यांदा प्रसारित झाली. या मालिकेतील कलाकारांना सुद्धा चांगलीच प्रसिद्धी मिळाली. आज ही मालिका बंद होऊन सुद्धा सतत याची चर्चा पाहायला मिळते. माझ्या नवऱ्याची बायको या मालिकेत अभिनेत्री अनिता दाते हिने राधिकाची भूमिका साकारली होती, तर तिच्या नवऱ्याची भूमिका अभिजित खांडकेकरने साकारली होती. त्याच्या गर्लफ्रेंडची भूमिका रसिका सुनील आणि नंतर ईशा केसकरने साकारली होती. आता हिंदीत या मालिकेचं नाव मेरे राजा की राणी असं असून ही मालिका पुन्हा एकदा प्रेक्षकांच्या भेटीस येते असं म्हणायला काहीच हरकत नाहीये. सो तुम्ही किती एक्सायटेड आहात ही मालिका पाहण्यासाठी हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि तुम्हाला माझ्या नवऱ्याची बायकोचं सिक्वल टू बघायची इच्छा आहे का हे देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा. तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच बेल आयकॉनवर क्लिक करा जेणेकरून पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सहज मिळेल. मराठी आणि हिंदी सिनेसृष्टीतील बातम्या, अपडेट आणि गॉसिपसाठी फॉलो करा Hunch Media.